नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात थंडीचा कडाका वाढलाय. जास्त थंडीचा फळझाडांवर परिणाम होतो, त्यामुळे उत्पादनात घट होते आणि फळांचा दर्जाही खालावतो. त्यामुळे कडाक्याच्या थंडीत फळबागांची काळजी घेणं फार गरजेचं असतं. पण कशी घ्यायची फळबागांची काळजी? फळबागांची काळजी घेण्यासाठी शेतातल्या शेतात करता येतील असे सोपे उपाय कोणते आहेत हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर थेट मुद्द्यावरच येऊयात. आपल्याला वेगवेगळे वर्तमानपत्र, आकाशवाणी आणि टीव्हीमधूनही नेहमी हवामानाची माहिती दिली जाते. आता जेव्हा कडक थंडी किंवा थंडीची लाट अशा सूचना येतील तेव्हा बागेत उपाय करायचे, पण कोणते उपाय करायचे तेही सांगते. फळझाडांच्या ओळीत किंवा बांधावर पहाटेच्या वेळी मध्यम ओलसर पालापाचोळा पेटवून धूर करायचा आणि त्यामध्ये दगडी कोळसा, जुन्या वस्तू, टायर, ओली लाकडं टाकून रात्रभर झाडांना धूर आणि उष्णता मिळेल असं पाहावं. थंडीमध्ये सहसा बागेला रात्रीच्या वेळी सिंचन करावं, यामुळे जमिनीचं तापमान वाढतं आणि आपसुकच बागेतलं सुद्धा तापमान वाढतं. थंडीची लाट येणार हे लक्षात येताच सायंकाळी फळझाडांना विहिरीचं हलकं पाणी द्यायचं. विहिरीच्या पाण्याचं तापमान हे कालव्याच्या पाण्यापेक्षा थोडं जास्त असतं. तसंच या पाण्याने बागेला सिंचन केलं तर ओली जमीनही लवकर थंड होत नाही. तुम्हाला माहिती आहे का की बागेतलं गवत, पालापाचोळा सुद्धा झाडांना थंडीपासून वाचवू शकतो? नाही तर सांगते. झाडांच्या खोडापाशी आणि आळ्यात गवत, कडबा, पालापाचोळा आणि अगदी गव्हाचं तूस कसलंही आवरण घालावं, यामुळे झाडाचं थंडीपासून रक्षण होतं. केळीबद्दल पाहायचं म्हटलं तर केळीच्या बागेला प्रति झाड 100 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश प्रमाणे रात्रीच्या वेळी पाणी द्यावं. एवढंच नाही तर केळीच्या घडाभोवती आणि खोडाभोवती त्याच झाडांची पानं गुंडाळावीत. याशिवाय थंडीचा रोपवाटिकेतल्या रोपांवर, कलमांवरही परिणाम होतो. त्यामुळे रोपवाटिकेतील रोपं, कलम, रोपांचे वाफे यावर रात्री आच्छादन घालायचंय आणि सकाळी ते काढायचंय. आणि हे आच्छादन म्हणून तुराटी, कडबा यांचे तट्टे, काळे प्लास्टिक पोती यांचा उपयोग करावा. याशिवाय पालाशयुक्त वरखत किंवा राखखत म्हणून दिलं तर झाडांची पाणी आणि अन्नद्रव्य शोषणाची आणि वहनाची क्षमता वाढते आणि त्यामुळे पेशींचा काटकपणा सुद्धा वाढतो. आता तुम्हाला वाटेल की आमच्याकडे तर एवढी थंडी नाहीये, पण याचा अर्थ असा नाही की आपण फळबागेसाठी काही करायचं नाही. थंडी वाढण्याच्या आधीच कोणते उपाय करायचे हेही आपण पाहूयात. फक्त थंडीच नाही तर उष्ण तापमान आणि वारा यांच्यापासून फळबागांचं संरक्षण करण्यासाठी फळबागेभोवती सजीव कुंपण लावायचं आहे. सजीव कुंपण म्हणजे काय तर वारा अडवणारी झाडं जसं सुरू, बोगनवेल, बांबू, घायपात, मलबेरी, शेवगा, शेवरी, खडसरणी, पांगारा, ग्लिरिसिडिया अशा झाडांची लागवड करायची. यासोबत बागेच्या भोवती मध्यम उंच कुंपण घालून शेवरी, मेहंदी, चिलार, कोयनेल, एरंडी, घायपात अशी झाडं लावून नियमित छाटणी करायची. जर तुमची बाग नवीन असेल आणि मुख्य फळझाडं अजूनही लहान असतील तर दोन झाडांमधल्या मोकळ्या जागेत दाट पसरणारी आंतरपिकं घ्यायची आहेत. आंतरपिकामध्ये हरभरा, वाटाणा, घेवडा, पानकोबी, फुलकोबी, मूग, मटकी अशी पिकं लावायची आहेत. केळी, पपई आणि पानवेलीच्या दाट शेवरी लावायची.
केळफूल कडाक्याच्या थंडीत बाहेर पडणार नाही असं नियोजन करूनच केळीची लागवड करायची आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.